खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी I बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. वसगडे गणातून काँग्रेसच्या शोभाताई हजारे विजयी, भाजपच्या उमेदवाराचा पराभव करत मिळवला बहुमान. वसगडे पंचायत समिती गणाच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवार शोभाताई आनंद हजारे यांनी दणदणीत विजय मिळवून पंचायत समितीत प्रवेश केला आहे. आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या खंबीर नेतृत्वाखालील शोभाताई हजारे यांनी ही जागा भाजपच्या ताब्यातून खेचून आणण्यात यश मिळवलं. या निवडणुकीत शोभाताई हजारे यांच्यासमोर भाजपच्या मंजुषा पाटील यांचे तगडे आव्हान होते. भाजपच्या उमेदवारासाठी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख आणि माजी जिल्हा परिषद सदस्य शरद लाड यांनी मोठी ताकद लावली होती. मात्र शोभाताई हजारे यांनी आपल्या जनसंपर्काच्या जोरावर भाजपच्या या रणनीतीला छेद दिला. निवडणूक निर्णय अधिकारी विवेक काळे यांनी जाहीर केलेल्या निकालानुसार शोभाताई हजारे यांना पाच हजार सहाशे दहा मते मिळाली, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी मंजुषा पाटील यांना चार हजार आठशे पासष्ट मते पडली. तब्बल सातशे पंचेचाळीस मताधिक्य घेत शोभाताई हजारे यांनी आपला विजय निश्चित केला. विजयी उमेदवार शोभाताई हजारे यांचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि महेंद्र लाड यांनी अभिनंदन केलं आहे. हा विजय गणातील सामान्य जनतेचा आणि कार्यकर्त्यांच्या कष्टाचा आहे, अशी प्रतिक्रिया विजयी उमेदवार शोभाताई हजारे यांनी विजयानंतर व्यक्त केली. त्यांच्या या विजयामुळे वसगडे परिसरात काँग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोष केला असून सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.